नमस्कार, मी प्रशांत बस्ते, ग्रीनटेक्स ऍग्रो सायन्स कंपनी प्रतिनिधी, नाशिक हेड. तर आज मी सोग्रस, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक येथील प्रगतील शेतकरी नितीन दिलीपराव गांगुर्डे यांच्या टॅमॅटोच्या प्लॉटवरती आलेलो आहे. त्यांनी आपल्या ग्रीनटेक्स ऍग्रो सायन्स कंपनीचं लार्वो प्लस हे याची फवारणी घेतली. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ की त्यांना रिपोर्ट कसे मिळाले.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव गांगुर्डे नितीन दिलीप, राहणार सोग्रस, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. माझा मोबाईल नंबर आहे 7028816940. मी माझी ही आर्यमान व्हरायटी आहे. मी आर्यमान व्हरायटीची लागवण 24 मे या तारखेला गेली आहे. 24 मे नंतर लागण केल्यानंतर माझ्या कमी महिन्याच्या भराच्या अंतरामध्ये खूप आळाईचा प्रादुर्भाव माझ्या टमाट्याच्या प्लॉटवर दिसत होता. त्यानंतर मी भरपूर अशा औषधांचा वापर त्यांच्यावरती केला, पण नंतर मला ग्रीनटेक्स ॲग्रो सायन्स या कंपनीचं लार्वो प्लस हे औषध मिळालं. त्याचे रिझल्ट खूप अतिशय सुंदर आहे, कारण ते मारल्यानंतर मला जवळपास हा टमाट्याचा माझा सातवा ते आठवा कुडा आहे आणि माझे 100 ते 125 जाळी चालते कंटी. सहावा सातवा कुडा असताना सुद्धा माझ्या टमाट्याच्या प्लॉटवर एक पण आळी नाही. आणि आता जी नवीन माझ्या दुरी दिसते तुम्हाला, जो नवीन लागलेला माल आहे त्याच्यावरती पण आळीचा एक एक आळी पण दिसत नाहीये. असे खूप छान आणि सुंदर रिपोर्ट लार्वो प्लसचे आहे. मी शेतकरी बांधवांना विनंती करतो की त्यांनी एकदा तरी या औषधाचा वापर करून बघा. तुम्ही बघू शकता, माझा आता बोटे प्लॉटचा पाचवा सहावा कुडा आहे, तर याच्यामध्ये एक पण आळीचं तांबट नाही. अतिशय सुंदर रिपोर्ट या लार्वो प्लसचे आलेले. मला प्रशांत साहेबांनी सांगितल्याप्रमाणे मी लार्वो प्लस मारला माझ्या प्लॉटला. सहावा तोडा आहे, माझे 100 125 जाळी निघतात, तरी एक पण त्याच्यामध्ये असा डंकी तुम्ही माल बघू शकता, त्याच्यामध्ये एक पण आळी नाही त्याच्यामध्ये. आणि अतिशय छान आणि अतिशय सुंदर असे रिपोर्ट लार्वो प्लसचे आहे. एकच नारा, लार्वो प्लस मारा. धन्यवाद. शेतकरी.